जगात सर्वात महत्त्वाचं स्थान जर कोणाला दिलं असेल ईश्वरानं, तर ते म्हणजे आई आहे. आज या युगात आमदार नामदार यांच्या हस्ते अनेक ठिकाणी उद्घाटन केलं जातं, परंतु ॲडव्होकेट धिरज मारवाल यांनी आपल्या कार्यालयाचं उद्घाटन आपली आई गीताबाई ब्रिजमोहन मारवाल यांच्या हस्ते केलं. कार्यक्रमाला प्रामुख्यानं मतदारसंघाचे आमदार हरीश पिंपळे व अकोट आमदार प्रकाश भारसाकडे उपस्थित होते. येथील ख्यातनाम विधिज्ञ ॲडव्होकेट धिरज मारवाल यांचं नूतन कार्यालयाचा लोकार्पण सोहळा आमदार हरीश पिंपळे यांच्या उपस्थितीत. आपल्या वडिलांकडून वकिलीचे धडे घेत व्यवसायाशी एकनिष्ठ राहून सेवा देत असलेले ॲडव्होकेट धिरज मारवाल यांच्या नूतन कार्यालयाचा फायदा त्यांच्या क्लायंटला होणार असून त्यांना पुढील भरभराटीत सुयश चिंतितो, अशा शब्दात आमदार हरीश पिंपळे यांनी आपल्या शुभेच्छा दिल्या. यावेळी शिरीष तडके, ॲडव्होकेट कृष्णकुमार मारवाल, कैलास अग्रवाल, संजय डागा, ॲडव्होकेट अविना अग्रवाल, विवेक जयस्वाल, किरण मारवाल, कैलास मोहता, बबलू भिलोंडे, प्रमोद टाले, नंदू टाले, श्यामसुंदर अग्रवाल, सतीश शर्मा, श्याम जोशी, सतीश सारडा, गजानन नाकाट, ज्येष्ठ पत्रकार दिलीप देशमुख, अनवर खान व इतर मित्र परिवार, प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. India news R7 मुख्य संपादक अनवर खान.
माझे मित्र, माझे क्लासमेट ॲडव्होकेट धिरज मारवाल उर्फ गुड्डू भाऊ आज यांनी गणपतीच्या आगमन पावन पर्वावर त्यांच्या ब्युटी मॉलमध्ये नवीन ऑफिस उघडलेलं आहे आणि आज विधिवत पूजा अर्चना आणि आईच्या हाताने आणि प्रकाश भाऊजी भारसाकडे साहेब, ज्येष्ठ आमदार आणि आमचे काकाजी तिडके काकाजीच्या नेतृत्वात अनेक महाअनुभव व्यापारी वर्ग, वकील वर्गांच्या उपस्थितीत या ऑफिसचं लोकार्पण केलेलं आहे. या सुंदर ऑफिसमुळे आता आमच्या मारवाल दादाचा दिमाग तर पहिल्यापासूनच शांत आहे, पण अजून एकदम शांत राहून या केसमध्ये आता लवकरात लवकर ते निकाल लावून देतील. आणि विशेष करून त्यांनी चारी टर्म माझा फॉर्म भरला आहे. तिथं बसायला आमची तर खूप अडचण राहत होती. आता हे जागा मला मोकळी वाटली आहे, तर काही काळ माझंही अतिक्रमण राहील. मी धीरज भाऊला नवीन या प्रतिष्ठानच्या ऑफिसच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि गजानन महाराज चरणी प्रार्थना करतो की गजानन महाराज गुड्डू भाऊला खूप यश देव आणि त्यांच्या हातून सेवा घडो आणि त्याची अशी उत्तरोत्तर प्रगती हो, अशी गजानन महाराज प्रार्थना करतो. सद्गुरू गजानन महाराज की जय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.